नमस्कार, आपल्या Swad Ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग अशी गरमागरम भाकरवडी कशी बनवायची ते पाहून घेणार आहोत आणि ह्या भाकरवडीसाठी लागणारा जो सिक्रेट मसाला आहे तोही मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि हा मसाला आरामात फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस चांगला हवाबंद डब्यामध्ये टिकून राहतो. हा मसाला तुम्ही चटणी म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा पराठ्यामध्ये सुद्धा टाकू शकता. असा हा सिक्रेट मसाला कसा बनवायचा त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भाकरवडी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे किंवा डो तयार करायचा आहे. आता त्यासाठी मी इथे एक वाटीभर मैदा घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी देखील चालू शकतो. आता हा मैदा मी ह्या वाटीने घेतला आहे, तुम्ही ह्या ठिकाणी कपाचा वापर केला तरी चालू शकतो. त्यानंतर इथे मी दीड चमचे बेसन घेणार आहे. आता बेसन यासाठी घ्यायचं की जो भाकरवडीचे वरचा लेयर असतो तो एकदम क्रिस्पी बनतो. त्यानंतर चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर थोडासा ओवा घ्यायचा आणि तो हातावर असा चोळून घ्यायचा. त्यामुळे ह्या ओव्याचा फ्लेवर आहे ना तो आपल्या पिठामध्ये छानपैकी उतरतो आणि पोटाला बाधत देखील नाही. आता हे ड्राय जिन्नसच आपल्याला व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. सुकं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं ना म्हणजे जे पण आपण त्याच्यामध्ये टाकतो मसाले वगैरे ते व्यवस्थित मिक्स होतात. आता मोहनसाठी ह्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. इथे मी साधारण दोन चमचे तेल टाकून घेते आहे बघा. आता एक कप मैदा घेतला, दीड चमचे मी बेसन घेतलं, थोडंसं मीठ, ओवा आणि दीड चमचे मी ह्यामध्ये तेल घेतलंय. आता हे सुकंच आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे पहिल्यांदा. आता तुम्ही इथे बघू शकता मी सगळं सुकंच पीठ व्यवस्थित तेलामध्ये मळून घेतलेलं आहे. आणि आता अशी मुठी बांधते की नाही बघून घ्यायची आपण पिठाची. जर आपल्या पिठाची व्यवस्थित अशी मुठी येत असेल तर याचा अर्थ आपलं मोहन चांगलं बसलेलं आहे तेलाचं. या ठिकाणी मी थंडच तेल वापरले बरं का. आता थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला ह्याचा पीठ मळून घ्यायचं आहे. छानपैकी घट्टसर डो तयार करायचा आहे. चपातीचं पीठ मळतो तसं नाही, त्यापेक्षा घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. छानपैकी डो मळून झालेला आहे बघा. या ठिकाणी घट्ट याच्यासाठी पीठ मळून घ्यायचं. जेव्हा आपण भाकरवडी करतो तेव्हा ती क्रिस्पी बनते. जर तुम्ही मऊसूद बनवलं तर मग भाकरवडी नरम पडेल, त्यामुळे आपल्याला असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता दहा मिनिटं आपण ठेवून देऊया. या ठिकाणी आपण भाकरवडीसाठी लागणारा जो सिक्रेट मसाला आहे तो बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पॅन ठेवलेला आहे बघा आणि एकदम गॅस लो ठेवलेली आहे. एक चमचा ह्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे मी ह्यामध्ये धणे टाकलेले आहे बघा. हा एकदम सिक्रेट मसाला आहे, एकदम हल्दीरामच्या भाकरवडी मिळतात ना मार्केटमध्ये तशी भाकरवडी होते. त्यानंतर दीड चमचे मी बडीसोप घेतलेली आहे. बडीसोपचा फ्लेवर भाकरवडीमध्ये छान उतरतो. त्यानंतर दीड चमचा मी इथे सफेद तीळ देखील घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही, फक्त कच्चेपणा दूर करायचा आहे. हलकंसं याला फक्त आपल्याला गरम करायचं आहे. छान असं त्याचा स्मेल यायला लागलं की गॅस बंद करून टाकायची आपण.
छान असा सुगंध सुटलेला आहे बघा, करपलेला नाही पण हलकंसं आपण गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये काही मसाले आपण टाकून घ्यायचे आहेत. मसाले जळू नये यासाठी आपण ह्या स्टेजला गॅस बंद करायची. पॅन आपला गरमच आहे, या गरम पॅनमध्येच आपण मसाले टाकून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्यामध्ये हळद टाकून घ्यायची. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर दोन चमचे मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. लगेचच ह्यामध्ये आपण एक चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे आणि चिमूटभर आपण यामध्ये हिंग देखील टाकून घेणार आहोत. आता हे आपल्याला व्यवस्थित असं ह्या गरम पॅनमध्ये परतवून घ्यायचं आहे. मी अजून गॅस बंदच ठेवलेली आहे बरं का, गॅस चालू केलेली नाही. या गरम पॅनमध्येच आपल्याला मसाले छानपैकी परतवून घ्यायचे आहेत. मसाले छान परतले की ह्यामध्ये आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं आहे. सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, अर्धी वाटी किसून घेतलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस चालू करायची आहे, म्हणजे हलकंसं खोबरं देखील आपलं गरम होऊन निघेल आणि आपले मसाले देखील करपणार नाहीत. आता खोबरं देखील छानपैकी आपण भाजून घेतलेलं आहे बघा, हलकासा तो क्रिस्पी झालेला आहे खोबरं देखील. आता या स्टेजला आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता पॅनमधले मसाले बऱ्यापैकी थंड झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आता या ठिकाणी आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि हे जे थंड झालेले मसाले आहेत ना, या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची जाडसर पावडर बनवायची, जास्त बारीक नाही करायची. आता ह्या मसाल्यांमध्ये आपल्याला अजून काही सिक्रेट मसाले टाकायचे आहेत. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे. चाट मसाल्यामुळे भाकरवडीला छान चटपटीतपणा येतो. त्यानंतर छोटे तीन चमचे मी ह्यामध्ये साखर टाकून घेते. हा गोडवा देखील भाकरवडीमध्ये खूप छान लागतो, आंबट गोड चटपटीत अशी भाकरवडी होते. त्यानंतर चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. आता आपण हा जो मसाला वाटून आणलेला आहे मिक्सरमध्ये ते दाखवते बघा मी तुम्हाला, झाकण काढून दाखवते. असा जाडसर मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा. आता हा स्टोअर कसा करायचा तो पहिला आपण बघून घेणार आहोत. त्यासाठी छान असा हवाबंद डब्बा घ्यायचा, त्यामध्ये सगळा मसाला टाकून घ्यायचा, हा याच्यामध्ये घालून घ्यायचा आपण आणि व्यवस्थित असं झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवायचं. आरामात वीस ते पंचवीस दिवस हा मसाला टिकून राहतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही छान अशा गरमागरम भाकरवड्या बनवू शकता किंवा मुलांना टिफिनला पराठ्यामध्ये घालू शकता किंवा चटणी म्हणूनही याचा वापर करू शकता. असा मसाला खूप छान लागतो, नक्की करून ठेवा. आता आपण मगाशी जो डो आपला मळून ठेवला होता आणि दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवला होता तो बघून घेऊया. छानपैकी डो आपला आता व्यवस्थित असा सेट झालेला आहे बघा. तो पुन्हा एकदा हलक्या हाताने आपण मळून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यावर जे क्रॅक आले असतील ते निघून जातील. त्यानंतर इथे एक सिक्रेट म्हणजे ह्यावर आपल्याला तेलाचा हात लावून पुन्हा तो डो मळून घ्यायचा आहे. ह्याने आपली भाकरवडी एकदम कुरकुरीत बनते. छान असा आता आपण पुन्हा मळून घेणार आहोत त्याला.
छान असा आपला डो मळून झालेला आहे बघा. आता ह्याचे मी समान दोन भाग करते. तुम्हाला जर जास्त भाकरवड्या बनवायच्या असतील तर जो प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे तो प्रमाण तुम्ही डबल करा, म्हणजे भाकरवड्या अधिक बनतील. छान असं पुन्हा मळून घ्यायचं आहे. आता थोडंसं पिठाचा हात लावून मी हा गोळा व्यवस्थित लाटून घेते बघा. छानपैकी याला सगळ्या बाजूनी समान लाटत घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता. आता तुम्ही ते पोळी बघू शकता मी किती थिकनेसची लाटलेली आहे, तुम्हाला दाखवते. अशी पातळसर लाटून घ्यायची बघा. त्यानंतर आणखीन एक सिक्रेट इथे सांगते मी तुम्हाला. भाकरवडी सगळ्या बाजूनी सेम येण्यासाठी याच्या कडा आपल्याला कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे चौकोनी आकाराची पोळी बनवायची आहे. चारी कडा मी व्यवस्थित कापून घेतलेल्या आहेत, म्हणजे याचा रोल करायला आपल्याला व्यवस्थित पडेल. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडतो, ह्यावर भाकरवडीचा मसाला चिटकवायचा कसा? त्यासाठी एक टेक्निक आहे. आता हा जो मसाला आहे ना तो चिटकवण्यासाठी इथे ना मी आंबट गोड चिंच गुळाची चटणी बनवली आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केला होता, तुम्ही तिथे चेक करू शकता. आता ही चटणी चारी बाजूनी व्यवस्थित पसरवायची, पण पूर्ण कडेपर्यंत लावायची नाही. चिंच गुळाची आंबट गोड चटणी व्यवस्थित अशी पसरवून घेतलेली आहे, पण मी कडेपर्यंत आणली नाही बघा. एक बोट अंतर ठेवूनच मी आतमध्ये पसरवलेली आहे. ही चिंच गुळाची चटणी तुम्ही नक्की करून बघा. हा व्हिडिओ भरपूर व्हायरल झाला होता चिंच गुळाच्या चटणीचा, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर आपण जो हा मसाला बनवून घेतला होता तो मसाला आपण ह्या पोळीवर व्यवस्थित असा पसरवून घेणार आहोत बघा. तोही कडेपर्यंत न्यायचा नाही, आपण जेवढी चटणी लावलेली आहे तिथूनच हा पसरवत घ्यायचा आहे छानपैकी. बघा मसाला सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे, पण कडेपर्यंत आणायचा नाही हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर हा मसाला छान चिटकण्यासाठी आपल्या पोळीला असं एक लाटणं घ्यायचं आणि अलगद हाताने असं फिरवायचं, म्हणजे जो मसाला आहे तो व्यवस्थित असा आपल्या पोळीवर सेट होईल आणि भाकरवड्या करायला सोप्या जातील. आता मसाला तर आपला लावून झालेला आहे बघा पोळीला. आता ह्या भाकरवडीचा रोल कसा करायचा ते आपण बघून घेऊया. आता ही जी पहिली बाजू आहे ना ती व्यवस्थित अशी दाबून दाबून आपण रोल करत घ्यायची. हा जो रोल आहे ना हा आपल्याला टाईट करायचा आहे. जर तुम्ही का हा रोल लूज बांधला किंवा ढिला रोल केला तर भाकरवड्या आपल्या तेलामध्ये ना पसरतात, सुटण्याची शक्यता असते. असा व्यवस्थित टाईट रोल अलगद पुढे पुढे घेऊन जायचा आहे आपल्याला. आता इथं आलं ना की इथं थांबायचं आहे आणि ही जी पाणी लावलेली बाजू आहे ना, आपण चारी बाजूला पाणी लावून घेतलं होतं बघा, ती पाणी लावलेली बाजू व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची आहे.
छानपैकी प्रेस करायची आणि मग रोल हा पुन्हा त्यावर अलगद हाताने रोल रोल करत घ्यायचा पुढे. बघा परफेक्ट असा आपला आता रोल भाकरवडीचा बांधून झालेला आहे. आता ही जी बाजू आहे आपली ती उघडी दिसते बघा, त्यासाठी काय करायचं, पुन्हा बोटाने असं प्रेस करत घ्यायचं, नाहीतर थोडासा पाण्याचा बोट तिथे चोळून घ्यायचा म्हणजे ती चिटकून राहते. आणि छानपैकी व्यवस्थित पुन्हा त्याला दाबून दाबून रोल करत घ्यायचा म्हणजे अगदी टाईट बसतं. आता हा रोल आपला परफेक्ट असा तयार आहे. आता आपण भाकरवडी कापून घेऊया. भाकरवडीचा रोल व्यवस्थित असा आपण करून घेतलेला आहे बघा. आता हे जे पुढचं टोक आहे ना ते आपण कापून घेणार आहोत, म्हणजे आपल्या ज्या भाकरवड्या आहेत त्या व्यवस्थित निघतील, कारण तो पोकळ टोक असतो. आता बघा अलगद हाताने ह्या भाकरवड्या जेवढ्या थिकनेसच्या पाहिजेत, जेवढ्या जाडीच्या पाहिजेत तेवढ्या आपण कापून घेणार आहोत. बघा ही पहिली भाकरवडी मी कापून घेतलेली आहे. अशा सगळ्या भाकरवड्या आपण अलगद हाताने कापून घेणार आहोत. खूप छान होते ही रेसिपी, नक्की ट्राय करा. आणि ह्यातील जो मसाला आहे ना तो तर एकदम अप्रतिम होतो आणि तुम्ही पराठ्यामध्ये पण करून खाल्ला ना तर खूप छान लागतो, नक्की तुम्ही ट्राय करा. बघा अलगद हाताने मी सगळ्या भाकरवड्या कापून घेतलेल्या आहेत आणि ह्या एकाच पोळीच्या आहेत बरं का, एकाच रोलच्या आहेत. अजून एक रोल आपल्याला तयार करायचा आहे. बघा किती साऱ्या भाकरवड्या एका रोलपासून तयार होतात. तुम्ही ते बघू शकता. सगळ्या भाकरवड्या बघा मी काढून दाखवते तुम्हाला इथे किती छान दिसतोय तो मसाला पण बघा. सगळ्या भाकरवड्या मी कापून घेतलेल्या आहेत बघा, दोन्ही रोल मी कापून घेतलेले आहेत. एक कप मैद्यापासून एवढ्या प्लेटभर भाकरवड्या होतात आणि गरमागरम चटपटीत मस्त छान अशा क्रिस्पी भाकरवड्या घरीच करता येतात आपल्याला. एकदम मार्केट स्टाईल हल्दीरामच्या ज्या भाकरवड्या असतात ना त्यासारख्याच होतात बघा ह्या भाकरवड्या. मी उचलून देखील दाखवली आहे तुम्हाला. आता आपल्या भाकरवड्या तळण्याची तयारी आपण करणार आहोत. त्यासाठी ना मी इथे कढई घेतलेली आहे बघा आणि त्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं होतं. थोडंसं मी पीठ टाकून बघितलं, छान असं वर येत आहे म्हणजे परफेक्ट आपलं तेल गरम झालेलं आहे. आता भाकरवडी तळताना गॅस ही एकदम लो मीडियमच ठेवायची. आधी तेल गरम करून घ्यायचं, मीडियम थोडंसं, जास्त गरम नाही करायचं. आणि मग नंतर गॅस लो ठेवू ठेवायची. लो ठेवल्यामुळे काय होतं, आपल्या भाकरवड्या एकदम क्रिस्पी खुसखुशीत होतात. आता बघा आपल्या भाकरवड्या ना खालच्या साईडनी छान अशा तळून निघालेल्या आहेत बघा. आता आपण एका चमच्याच्या साहाय्याने त्याची दुसरी बाजू देखील पलटी करून घेणार आहोत. गॅस ही बारीकच ठेवायची म्हणजे आपले भाकरवडे एकदम क्रिस्पी तळून निघतात आणि तळल्यानंतर त्या नरम देखील पडत नाही, त्यामुळे गॅस ही बारीकच ठेवा तळताना. आता आपल्या भाकरवड्या ह्या दोन्ही साईडनी छान अशा तळून निघालेल्या आहेत बघा. आता ह्या भाकरवड्या आपण काढून घेऊया एका झाऱ्याच्या साहाय्याने. असं छानपैकी तेल निथळून मी दुसऱ्या झाऱ्यामध्ये काढून घेते, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असतं ना ते देखील खाली निथळून जातं. मस्त अशा क्रिस्पी कुरकुरीत चमचमीत गरमागरम भाकरवड्या आपल्या रेडी आहेत बघा. तेल छानपैकी निथळून झालेलं आहे बघा, जरासुद्धा तेल दिसत नाहीये. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
Super tasty super crispy market style भाकरवड्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक भाकरवडी उचलून देखील दाखवते, बघा किती छान दिसते आणि खायलाही तितकी सुंदर लागते. मी तुम्हाला खरंच सांगते, माझ्या मुलांनी खाऊन देखील बघितली. आता ही एक भाकरवडी मी तुम्हाला तोडून देखील दाखवते, बघा किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेली आहे. किती छान बघा, खुसखुशीत देखील झालेली आहे. अशी भाकरवडी नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी मेहनत आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.